नाशिक महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिडकोतील प्रभाग क्रमांक 29मध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार दीपक सुधाकर बडगुजर यांच्या उत्तमनगर येथील प्रचार कार्यालयाचं उद्घाटन माजी आमदार अपूर्व हिरे तसंच भाजपचे नेते सुधाकर बडगुजर यांच्या हस्ते झालं. प्रभाग क्रमांक 29मधून भाजपचे अधिकृत उमेदवार दीपक सुधाकर बडगुजर, भूषण राणे, छाया दिलीप देवांग आणि डॉक्टर योगिता अपूर्व हिरे हे निवडणूक रिंगणात आहेत. उद्घाटन प्रसंगी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी सक्षम, प्रामाणिक आणि विकासाभिमुख नेतृत्वाची आवश्यकता असल्याचं मत अपूर्व हिरे यांनी व्यक्त केलं.
आज माझ्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माननीय माजी आमदार अपूर्व भाऊ हिरे यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं आणि आजपासून मी प्रचाराचा शुभारंभ केला आहे. मतदारांचा प्रतिसाद अतिशय उत्तम आहे आणि मतदार नक्कीच माझ्या पाठीशी उभे राहून 29 अ मधून दीपक बडगुजर, 29 ब मधून योगिताताई हिरे, 29 क मधून छायाताई देवांग आणि 29 ड मधून भूषणजी राणे यांना प्रचंड मतांनी निवडून देतील अशी आशा व्यक्त करतो.
यावेळी उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनीही प्रभागातील पायाभूत सुविधा, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांसाठी भाजपचे उमेदवार प्रभावीपणे काम करतील असा विश्वास व्यक्त केला. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला असून उमेदवारांच्या विजयासाठी ते प्रयत्नशील आहेत. उमेश अवनकर, Disha News, नाशिक.